जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट अशोक. आता लाईव्ह यायचं कारण मी थोड्या वेळापूर्वी एक पोस्ट केलेली की शहापूरचा भडवा, शहापूरचा गांड फाट्या भाई अमित कदम, तुम्ही नीट बघू शकता, तुम्हाला जर दिसत असेल याचा चेहरा, हा त्याचा चेहरा आहे. हा भडवा बाबासाहेबांबद्दल आणि आपल्या सगळ्या समाजाबद्दल इतकं घाण घाण बोललाय, तुम्ही बघू शकता. इथं तुम्हाला मी वाचून दाखवतो काही काही गोष्टी, जे त्याचे स्क्रीनशॉट्स आहेत, त्याचा इंस्टाग्राम ID, ज्याच्यामध्ये तो काहीतरी बोललाय की आरक्षणाबद्दल खूप काही बोललाय, ज्याच्यामध्ये बोलला तुम्हाला काय उपटाचे उपटा, आरक्षणावर जगणारे कुत्रे, पण बाबासाहेबांना शिव्या घातल्या आणि सगळ्यांना तुम्हाला जे उपटाचे उपटा असं म्हणून सांगतो की शहापूरला या या ठिकाणी या, तुमच्यात जर दम असेल तर तुम्ही या, मी बघतो, सगळ्यांना बघतो. असा हा गांड फाट्या भाई जेव्हा चॅलेंज दिलं तेव्हा दयावान सरकारची शहापूरची टीम, आपले शहापूरचे पदाधिकारी आहेत चेतनभाई सपकाळे, परत वंचित बहुजन आघाडीचे अनिलभाई कांबळे, ते त्यांचे 40-50 त्यांची पोरं घेऊन आणि त्याची तयारी जेव्हा गेले तेव्हा हा घरातून पळालाय. आता तो कुठेच नाही, त्या एरियामध्ये शहापूरमध्ये दिसत नाहीये. तर मग मला एक सांगायचं की तुम्ही गांड फाट्याने तुम्ही कशाला आई घालता? कोणी तुम्हाला झक मारायला सांगतंय? तर तुमच्या एवढाच गांडी दम आहे ना, तर या की भेंचोत. फक्त तुम्ही सोशल मीडियावरचे गांड फाटे भाई भेंचोत, तुमच्या गांडी दम नाही. तुम्हाला मी मागच्या वेळी पण सांगितलं होतं की आता मी ऍक्च्युली कोणाला मारत पण नाही, मारण्याचे व्हिडिओ पण टाकत नाही, पण तुम्ही लोक झाले भडवे झाले, मजबूर करतात मला तुम्हाला उचलून आणायला. तुला उचलून तर आणणारच, तुला आमचे फटके तर पडतीलच पडतील, पोलिसांचे पण पडतील. त्यात अजून एक दुःखाची गोष्ट सांगतो, त्यात RPIचाच आपला कल्याणचा एक नेता आहे, त्याचं नाव मी घेत नाही, ते माझ्या ओळखीचा आहे. तो वंचित बहुजन आघाडीचे अनिल कांबळे त्यांना सांगतो की केस नका करू, मागे घ्या, विषय सोडून द्या, चुकून झालं असेल. अरे मला हे कळत नाही, जर तुमच्या आई बापावर जर कोणी शिव्या घातल्या की तुम्ही लगेच मोठे भाई म्हणताना मारायला जाता. इथं बाबासाहेबांबद्दल जेव्हा बोलतोय तेव्हा तुमचं रक्त खळबळत नाही का? तेव्हा तुम्हाला काहीच होत नाही, तुम्ही उलट त्याची साईड घेता, त्या लवड्याची साईड घेता तुम्ही. मी आज या भाषेत बोलतोय, ज्याला मला माहिती आहे, माझी लाईव्ह लेडीज पण बघतात, सगळं बघतात, पण माझ्या डोक्याला लय मोठा शॉर्ट झालाय. जोपर्यंत याला मी ठोकत नाही तोपर्यंत सोडत नाही, कारण याची जी भाईगिरीची जी माज आहे ना, ती आता मी काय बाहेर काढणार, 100% काढणार.
कारण कसं आहे, या लोकांना आता ह्याला जर दाबलं नाही तर उद्या रोज कोणतरी एक उठणार, महापुरुषांवरती शिव्या घालणार, बाबासाहेबांवरती घालणार शिव्या. त्यात काही त्यांच्यात काही लेडीज लोक सगळे त्यांना सपोर्ट करतात. आज किती बाबासाहेबांचे उपकार यांच्यामध्ये यांना जाणीव पण नाही. याची अवकात आहे रे, तुझी अवकात आहे झाटू. तुम्ही नीट बघा या गांड फाट्या बाईला. म्हणजे सामने म्हणजे आमच्या समोर जर आला ना, आई शपथ सांगतो, याला मारायची गरज नाही पडणार, आम्हाला बघताच मुतायला लागेल. पण काय करू आता, कशा प्रकारे सांगू आता या लोकांना? यांना फटके दिल्यावरच कळणार आहे का? तर आता जेव्हा आणि याला जे सपोर्ट करतायत आणि सपोर्ट करून जर वंचितवाल्यांना आणि किंवा कोणाला धमकी द्यायचा जर प्रयत्न करतायत तर ते बंद करा. कारण असे लय मोठे डॉन बिन बघितले तुम्ही, ज्या ज्या लोकांना तुम्ही तुम्ही करून इज्जत देतात ना, त्यांचे बाप आहेत आम्ही, समजलं? तुमचे सगळ्यांचे बाप आहेत आम्ही. आणि जेवढे हे भाईगिरी करायचे तुम्ही स्टेटस ठेवतात आणि जेवढे बाबासाहेबांवर तुम्ही बोलतात आणि जेवढे स्टेटस तुम्ही ठेवून भाईगिरी दाखवतायत, असे मोठे मोठे डॉन, मोठे मोठे भाई लोक आमच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आज जेलमध्ये सडतायत. काय अवकात आहे रे तुमची? कोणाला तुम्ही भाईगिरीने हिरोगिरी दाखवताय? तुम्हाला मारल्याशिवाय अक्कल येत नाही तुम्हाला. आणि तुम्हाला जर वाटतं ना, तर एवढं तुमच्या गांडीत दम होता ना, तर एवढ्या कशाला पळाला रे घरी? हा घर सोडून पळाला. आणि पुढे काय होणार आहे तुमचं? काय होणार आहे तुमचं? तू जाणार आतमध्ये, तुझ्यावरती केस तर फिट होणारच 100%. आणि ती केस फिट झाल्यानंतर तू तर बसशील आतमध्ये, आणि आतमध्ये पण आमची काही माणसं आहेत ते तुला फोडतील वेगळं. पण इकडे तुझे जे आईबाप आहेत ना, ते इथं मग पोलिसांच्या पाया पड, वकिलाच्या पाया पड, इकडे फिर तिकडे फिर. मग शेवटी तुमच्या घरच्यांना तर आईला मंगळसूत्रापासून ते सोन्याच्या अंगठ्यांवर सगळं विकावं लागते, कर्ज चढते, मग तेव्हा जाऊन तुमचा कुठेतरी जामीन होतो. ही पण चुत्यागिरी करायची कशाला? पण कोणी आई घालायला सांगितली? आणि जर एवढे तुमच्या गांडीत दम आहे ना, तर ठाम राहायचं. तर बोलवताना इकडे या आणि तिकडे या, जेव्हा आमची लोक येतात तेव्हा कशाला मग तुझी 1 मीटर गांड फाटते रे? मग तेव्हा मस्तपैकी फाटते, मग पळतात, मग लांबून मग पाया पडतात. पोलीस स्टेशनला आल्यावर काय सांगतात? चुकून झालं, मग आम्हाला माहित नव्हतं, चुकून झालं, असं झालं. असं कसं चुकून झालं? जेवताना जेवणच जेवताना का गु खातात आई घोड्यांनो? यामुळे सांगतोय, तो अमित कदम याचा चेहरा नीट बघून घ्या, परत एकदा दाखवतोय सगळ्यांना मी. हा चुत्या गांडफाट्या भाई ज्याला पण दिसेल त्या भीम सैनिकांनी मला संपर्क करावा. तो कुठे पण असेल तिथून त्याला उचलून आणणार. पहिले त्याला मी माझा प्रकारे त्याला दाखवणार काय आहे ते. जेवढं तू बोललायस ना आरक्षण हे न ते, तुम्हाला माहित नाही आरक्षण काय आहे. आज तुमचेच काही, आज तू स्वतःला जर मराठा समजतो, आज तुमचे पण मनोज जरांगे पाटील आरक्षणासाठी तुमच्यासाठीच मरताय. आणि आरक्षण कशासाठी पाहिजे, का पाहिजे याच्याबद्दल नॉलेज नाही, शिक्षण नाही, काही तुम्हाला अंदाज पण नाही. फक्त उठली सोशल मीडिया आली, हातात घेतला मोबाईल की झाले सुरू. एक तर फ्रीचा डेटा भेटलेला आहे तर काहीतरी झक मारायची म्हणून हे मारत बसता तुम्ही. कोणी तुम्हाला सांगितलंय? पहिले अभ्यास करा. आणि तुमचं वय नाही इकडे हे फटके खायचं किंवा जेलमध्ये जायचं. एकदा गेला नाही वरतून बोलतो ना, दुरून डोंगर साजरे, मस्त दिसायला भारी वाटतं, भाई लोक येते नाही येते, पण आतमध्ये गेलो असा खुट्टा घुसतो ना आतमध्ये, ते तुमच्या आई बाबाला चांगलं माहिती. मग इकडे इकडे दरदरचे फटके भटकत राहतात, आई वडील पाया पडत राहतात, पण सुटका होत नाही. हा गुन्हा बाबासाहेबांबद्दल बोललेले, हा जो गुन्हा आहे हा भयंकर गुन्हा आहे, याच्यावर लवकर जामीनही होत नाही. तर अशी झक मारू नका. पण तुला त्याला शॉट द्यावं लागेल का? कारण जर तुला नाही ठोकला तर बाकीचे परत ओकायला सुरू करतील, मग तुला ठोकून तुला जमा करणार. आणि जर या भडव्याला जर कोणी सपोर्ट करत असेल आणि कोणी जर इकडून तिकडून वंचितचे जे आपले अनिल भाई कांबळे ज्यांनी उचलला विडा आणि आपले दयावान सरकारचे चेतनभाई सपकाळे आणि अजून वंचितचे जेवढे पदाधिकारी आहेत, दयावानचे जेवढे पदाधिकारी आहेत, तुम्हाला मी सांगतो बिंदास राहा, कोणाच्या धमक्यांना भीक घालू नका. असे मोठे मोठे भाईन पटेल बघितले आम्ही, आमची अख्खी जिंदगी गेली याच्यात. जो पण येईल, जो मध्ये पडेल आणि या भडव्याला वाचवायचा प्रयत्न करेल त्याची पहिले वरात काढेल मी याच्या पुढे. तर हेच सांगतोय. तर तुम्हाला याचा फोटो जो आहे तो दाखवलाय, तो नीट बघा आणि याची इन्फॉर्मेशन ज्याला पण भेटेल त्याने मला संपर्क करावा. जर एवढी त्याने चॅलेंज करतो ना तर त्या हिशोबाने राहायचं पण. आणि माझं ऑफिस तर डोंबिवलीमध्ये आहे, सर्वांना माहिती आहे. ज्याला याची मदत करायची आहे त्याने बिंदास यावं. मी ऑफिसमध्ये किंवा तुम्ही सांगा त्या ठिकाणी मी आहे. पण आता बस झालं, आता सोडणार नाही मी. आता हे खूप झालं, डोक्याच्या वर गेलेली गोष्ट ही. त्यांना हे माहित नाही की आरक्षण काय आहे, बाबासाहेबांचे आपल्यावरती उपकार काय आहे, शिक्षणाचं महत्व काय आहे. काय नाही, फक्त भेटला मोबाईल, भेटला डेटा की झाले सुरू. मग याला शिवाय द्या, त्याला शिवाय द्या, भांडणं करा आणि टाइम आली ते गाडीत शेपूट घालून पळा, हेच झालेलं आहे त्यांचं. त्याच्यामुळे अनिलभाई कांबळे वंचितचे, तुम्ही खूप सुंदर काम केलेलं आहे. याला धडा तुम्ही शिकवा कायद्यानेच, याला कायद्याची भाषा तुम्ही शिकवाच आणि आमची जी भाषा आहे ती आम्ही शिकवूच त्याला. त्यामुळे तुम्ही निश्चित राहा आणि कोणालाही घाबरायचं नाही. तुम्ही भीम सैनिक आहात, तडफदार दबंग भीम सैनिक आहात. चेतनभाई सपकाळे आणि आपली दयावान सरकारची शहापूरची मुरबाडची सर्व टीम तुमच्या सोबत आहे. तुम्ही जेव्हा एक आवाज देणार, अख्खीच्या अख्खी टीम तिथं तुमच्यासाठी मदतीला धावत येईल. आणि कोणी काय नसतं, हे भाई भी पटेल डॉन बिन सगळे आहेत, सगळे आपल्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे जेलमध्ये सडतायत सगळे.
आणि ते आपलं संविधान आणि सगळ्यांचा डॉन, सगळ्यांचा बाप एकच, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यामुळे विषय तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. आणि जे लोक आहेत आणि काही आपलेच लोक आहेत समाजाचे जे त्याला सपोर्ट करतायत, अरे तुमचं रक्त खवळत नाहीये, तुम्ही कसं काय म्हणजे त्याला सपोर्ट करू शकता? लाज वाटायला लागली मला. त्यामुळे कसं आहे, आपले संबंध चांगले ते संबंध चांगले ठेवा, पण कसं आहे, जेव्हा समाजाचा विषय येतो आणि डॉक्टर बाबासाहेबांचा विषय येतो तर माझा कोणी मित्र नाही. त्या टायमाला जी शिक्षा द्यायची तीच देणार, त्या पद्धतीनेच देणार मी. तर आता आमचं सगळं सुरुवात झालेली आहे. आणि सोशल मीडियाचा हे जे भाई आता जे आलेले आहेत, तर आतापासून मी आता मोहीमच सुरू करतो. ज्या ज्या लोकांना असं बाबासाहेबांबद्दल, आपल्या समाजाबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, महात्मा फुलेंबद्दल असे जे महापुरुष आहेत त्या महापुरुषांबद्दल जर चुकीचं वक्तव्य केलं जातं तर अशा लोकांचे खरे ऍड्रेस काढण्याचा प्रयत्न करा आणि दयावान सरकार टीमला तुम्ही संपर्क करा. त्यांना नाय उचलून उचलून ठोकला तर याच्यापुढे दयावान सरकार नाव लावणार नाही मी. खूप झालं आता यांचं. याचे छिटर बिटर लोक येतात, रोज कोणतरी येतो उभा राहतोय, रोज कोणतरी येतोय बोलतोय आणि मोठ्या भाईगिरीच्या गोष्टी करता रे तुम्ही. हा कसे घंट्याचे भाई तुम्ही, अवकात आहे रे तुमची बेंचोत. भाई बनताय, इकडे ये, असा उभा आहे, रजनीकांत आहे तू का मिथून आहे? दादा 20-20 जणांना एकटा मारशील, भाईगिरीच्या गोष्टी करशील. अरे जेव्हा खरोखर समोर येईल ना, पहिले भेंचोत आगे से गिला पीछे से पिला हे चालू होईल तुझं. तो लिहून देतो मी ही गोष्ट. कुठे ते नादात लागू नको आणि हे फालतूगिरी नाही बंद कर. आणि आता जिकडे पण लपला असशील फायदा नाही. बघ किती लपशील, आज लपशील, उद्या लपशील, परवा तर बाहेर येशीलच ना. पण जेव्हा बाहेर येशील तेव्हा काय होणार तुझं? मग कशाला हे गाण उंगल्या करता रे तुम्ही शिवत्य साले. तर आता याच्यापुढे सर्व भीम सैनिकांना मी आवाहन करतो की असे काही घडलं तर डायरेक्ट मला संपर्क करा आणि हा बडवा जिथं पण भेटेल तर मला संपर्क करा. याला कायद्याचा फटका दिल्याशिवाय आणि दयावान सरकारचा फटका दिल्याशिवाय याला सुट्टी नाही. यासाठीच मी आलो होतो लाईव्ह, बाकी काही नाही. तर लोकांनी लक्ष द्या. अमित कदम या नावाने याचा आयडी आहे इंस्टाग्राममध्ये, शहापूरला राहतो, पण सध्या तो तर पळालाय गाणी शेपूट घालून. त्याच्या आई वडिलांना त्रास आहे, बिनकामाचा त्रास. हे असे झकमारी करतात आणि याचा त्रास आहे ना त्यांचे आई वडील भोगतात. तर एवढं तुम्हाला भाई बनायचं शौक आहे, एवढं तुमचं रक्त सळसळतं ना, तर समाजाच्या कामी लावा, गरिबांच्या मदत करायला लावा. जे गुंड लोक जे त्रास देतात समाजाला, गरिबांना, त्यांच्यासाठी केसेस घ्या ना. आई वडील पण गर्व करतील. याच्या चुत्त्यासारख्या केसमध्ये जेव्हा आतमध्ये सडताना 2-2 वर्ष, तेव्हा विचार तुमच्या आई वडिलांची काय हालत होते. बेअकली ढोरं झाली.
जाऊ दे, आता जास्त बोलणार नाही, कारण मला जास्त फक्त बोलबच्चन करायची सवय पण नाहीये मला. आता दुसरा व्हिडिओ बनेल याला ठोकल्याचा आणि याला आतमध्ये टाकायचं काम वंचितचे अनिलभाई कांबळे, दयावानचे चेतनभाई सपकाळे आणि संपूर्ण दयावान सरकार टीम आणि वंचित बहुजन आघाडीची टीम शहापूरमध्ये एकदम यांचा बरोबर याचा कार्यक्रम करणार आहे. आणि त्यांच्या कार्यक्रमामध्ये जर कोणी अडथळा आणायचा किंवा यांना धमक्या द्यायचा प्रयत्न केला तर तुमचा सगळ्यांचा बाप इकडे बसलेला आहे. जे होईल ते होईल. जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट अशोक.
पाठीमागं पण एक जण होता ना.